Sneha Steel and Furniture Centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना 5 वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क 9096259138.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा SANGLI UPDATE.
लिंगनूर तालुका मिरज येथे देशी बनावटीचे पिस्तूल घेऊन फिरणाऱ्या दोघांना पोलिसांनी अटक केली. अरुण वसंत पाटील वय 27 आणि रोहन संभाजी मगदूम वय 24, दोघे राहणार लिंगनूर, तालुका मिरज अशी त्यांची नावे आहेत. तर दोघांना पिस्तूल देणारा सराईत गुन्हेगार लोकेश रावसाहेब सुतार याच्या विरुद्ध देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलिसांनी दिलेली माहिती अशी की, तालुक्यातील लिंगनूर येथे खटावकडे जाणाऱ्या रस्त्या शेजारी दोघे पिस्तूल घेऊन फिरत असल्याची माहिती मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचे उपनिरीक्षक अझर मुलानी यांना मिळाली. त्यांनी तातडीने पथकासह घटनास्थळी छापा टाकला. यावेळी अरुण पाटील, रोहन मगदूम हे दोघे कालव्या शेजारी संशयितरित्या फिरताना आढळले. त्यांची झडती घेतली असता रोहन मगदूम याच्या कमरेला खोचलेले देशी बनावटीचे पिस्तूल, तर अरुण पाटील याच्या खिशामध्ये तीन जिवंत काडतुसे मिळून आली. पोलिसांनी 50,000 रुपये किमतीचे देशी बनावटीचे पिस्तूल आणि 600 रुपये किमतीची तीन जिवंत काडतुसे जप्त केली. संबंधित पिस्तूल हे त्यांनी फरारी असणारा सराईत गुन्हेगार लोकेश सुतार याने बाळगण्यासाठी दिल्याची कबुली दिली आहे. दोघांना अटक करण्यात आली.